असतो. हे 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 माझा बबड्याच असतो रे. Babdya लाडात आला, लाडात. बाबा आला की लाडात येतो बबड्या असा, आहे ना बब्या? इथे चल, चल इथे झोप खाली, खाली झोप चल. ते बघ तिकडं कुठं, तिकडं कुठं, ते कुठं नाही, जिथं नाही ते झोप ते. तिकडं कुठं, तिकडं कुठं बब्या. हां, त्यांना सकाळी मसाज लागते, तुला मी आ संध्याकाळी आले की लाड करून घेतो, है ना Babdya? असं पोरगं लय हुशार असतंय.
ओ त्यांनी काय केलं बघा. गप नाही बसणार.
चल ये ये पोरग, हे लाडाच असतं बरं का. इथे झोप, चल इकडे, इकडे ये, इथे झोप, झोप इथं, इथं झोप खाली, इथं झोप खाली. नाही तिथं कुठं नाही करीन, इथे ये. ऐका, हा चक चिकुल तर काय माहिती त्याची, त्यालाच माहिती, हे बबड्यालाच माहिती असतं कसं करतो काय माहिती. बबडीला झोपायला येते, कसं झोपतो त्याची त्याला माहिती, बबड्याला माहिती, फक्त बबड्यालाच माहिती असतं, आहे ना बब्या? Babdya हे झालं दिवस फ्रेश. अरे देवा, कसं कोलंटी उड्या मारतंय पोरग, कसं कोलंटी उड्या मारतंय. मस्ती करायला पाहिजे बाबा सोबत ह्याला नुसती. बाबा त्यासाठी तर घरी लागतो, म्हणतो म्हणतो घरी जाऊ नका, है ना बाब्या? ब्राउनी बाबड्याला गुदगुल्या होतात म्हणतच करतंय ते, है ना? गुदगुदी होती ना बाब्या तुला, गुदगुदी होती ना माझ्या बाब्याला? ए ए पोरा, ए पोरा, ए पोरा, ते कसं मस्तीला आलंय. कसं आहे नाटकी, कसं नाटकी पोरग आहे, कसं नाटकी पोरग आहे, कसं नाटकी कचकलतंय नाटकी पोरग. हे माझा बबड्या, कापसाचा गोळा, हे कापसाचा गोळा. ए बाहुबली, बाहुबली असतो तू, माझा बाहुबली असतो तू, असतो का, असतो का, असतो का बब्या? बाहुबली असतो का तू, बाहुबली असतो तू? हं? नाटकं करतो का तू कॅमेऱ्यात बघून? अरे कॅमेऱ्यात बघून नाटकं करतो का Babdya तू? मला तेवढं कळतं तू लई नाटकं करतो म्हणून. आता तुझं, आता तू, आता आता पोगा असतो, अच्छा पोगा, पोगा.
असं उशी लय भारी रे, असं झोपलं लय भारी वाटते Babdya. ही उशी ना नंबर वनच आहे, ही नंबर वन उशी है ना. ह्या उशीची किंमत आहे ना सांगूच शकत नाही एवढी आहे ना बाब्या. ही लय उशी भारी माझी, एक नंबर उशी असते माझी. अशी झोपायचं म्हणलं ना असं एकदम भारी उशी असते. हो मग बाबडे लाडका असतो, असतो ना लाडका बाब्या तू? अस हा असतो ना, असतो का नाही Babdya? ए Babdya, आयो आयो Babdya, कचे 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 कसा दिसतोय बघ त्यात, बघ रे कोण आहे ते, ते कोण आहे तिकडं बघ, तिकडं पुढं बघ, पुढं बघ, हो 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 Babdyaचा असतो बाबा ते, Babdya दिसतोय हो, Babdya दिसतोय हो. आता जाणार तिकडे बसणार. आला नग बाबा, नक मारशील, तुझा काय भरोसा नाही. त्यापेक्षा हे खेळ आपलं अंदर खेळ खेळ. कुटाणखोर, एक नंबरचा कुटाणखोर पोरगा आहेस तू, तो कुटाणखोर पोरगा आहेस तू एक नंबरचा. मला बोलू नको तू, अयो बोलू नको मला, निघूनच गेला भाऊ. <laughs> आता बसलं काय नको रुसून तेव्हा का बघा बसलं तोंड फिरून तिकडं. ए Babdya, Babdya इकडे तू.